श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर सकाळ सकाळी दुर्वा उठली होती आणि दुर्वाला सकाळ सकाळी उठले उठले मम्मी लागते, त्यामुळे थोडीशी तिची माया करणं चालू होती. आज आमच्या इथं आहे आषाढ महिन्यामध्ये जी देवीची प पूजा करतात ते पूजासाठी आम्ही नैवेद्य बनवत होतो आणि आज गुरू पौर्णिमा पण होती, तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. हे आईने मला काहीतरी मलिदा करायला दिलं होतं नाही, चपात्या करत होत्या, नंतर पोळ्या पण करायच्या होत्या. उरलेला स्वयंपाक आईंनी करून घेतला आणि मी देवपूजा केली आणि स्वामींची पण पूजा केली. स्वयंपाक तयार झाला होता आणि लगेच मग नैवेद्यसुद्धा दाखवून दिला देवाला, स्वामींना. आम्ही आज पुरणपोळी केली होती म्हणून स्वामींना आधी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आणि आम्हाला जायचं होतं आज गुरुपौर्णिमानिमित्त मंदिरात, पण पप्पाने आम्हाला रेडी व्हायला सांगितलं, पण पप्पा गेले बाहेर, मग दुर्वा पण झोपी गेली आणि मी पण आता पुरण करायचं होतं आणखीन, त्याच्यामुळं त्याच्या नादी लागत बसले. तर एका गॅसवर टाकलं होतं पुरण आणि एका गॅसवर मसाला शिजत होता, तोपर्यंत इकडं भज्याचं पीठसुद्धा मळून घेतलं. नंतर आई आले, आईला स्वयंपाक पुरण करत होत्या. मग आम्ही स्वामींच्या मंदिरात जाऊन आलो. एवढी गर्दी होती की बास, आतमध्ये जायलासुद्धा भेटलं नाही. मग बाहेरून दर्शन घेतलं आणि तसंच आलो. तुम्ही सबस्क्राईब करा. आईचं पुरण करून झालं होतं, फक्त तळायचं काम चालू होतं. तर आमच्या कुरड्या बघा एवढ्या छान फुगतात आणि आईने केलेल्या कुरडया आहेत ह्या. तर मला व्हिडिओ काढायचा ह्या काढायचा होता पण काढण्यात काय आलाच नाही. तर एकदम छान पद्धतीने पुढील वर्ष मी नक्कीच कुरड्या करतानाचा व्हिडिओ काढणार आहे. तर नंतर कुरड्या काढून झाल्या आणि मला भजे तळायचे होते म्हणून मी त्यांना म्हणलं मी तळते. तर भजे काढून घेतले आणि नंतर आम्ही गेलो होतो देवीला. तर दुराचं काय घंटी वाजायचं काम चालू होतं आणि मस्तपैकी पूजा केली होती. आणि नंतर मुली जेव घालायच्या होत्या, तर मग मुली पण जेव घातल्या आणि असा होता माझा आजचा दिवस. तर तुमचा गुरुपौर्णिमेचा दिवस कसा गेला नक्की सांगा.